नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न.
कांदा व्यापाऱ्यांची सहा लाखाची बॅग धूम स्टाईलने चोरट्यांनी केली लंपास. निफाड तालुक्यातील लासलगाव जवळील विंचूर येथील कांदा व्यापारी सचिन परदेशी यांची सहा लाख रुपये असलेली बॅग धूम स्टाईलने चोरट्यांनी चोरून नेली. परदेशी यांनी कांद्याचे शेतकऱ्यांना पैसे वाटप करण्यासाठी बँकेतून सहा लाख रुपये काढले होते. त्यानंतर ते जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोघ्या चोरट्यांनी सचिन परदेशी यांच्या गाडीवरील सहा लाख रुपये असलेली बॅग ओढून धूम स्टाईलने चोरी करत लंपास केली. विंचूर येथील चौफुलीवर असलेल्या पोलीस चौकीजवळ ही घटना घडल्याने कांदा व्यापाऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं आहे. या प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे दोघे भामट्या चोरट्यांचा पोलीस शोध घेत आहेत. वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.